Good morning student, welcome to my channel I C I C coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास how to speak in English, इंग्लिशमध्ये कसं बोलावं हे मी आपणास शिकवत आहे. तर ते आपण मी तुम्हाला छोटे छोटे वाक्य देत आहे, त्या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करायची आहे. त्याचबरोबर तुमच्या वहीमध्ये ते वाक्य सर्व तुम्ही लिहून घ्या आणि चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. तर आजच्या सेशनमधलं पहिलं वाक्य आहे, I am in son son in law's house. I am son in law's house. मी सासरवाडीत आहे. मी सासरवाडीत आहे. नंबर दोन, They are fat. They are fat. They are fat. ते लठ्ठ आहेत. ते <clears throat> लठ्ठ आहेत. नंबर तीन, You are scholar. You are scholar. तू हुशार आहेस. तू हुशार आहेस. नंबर चार, It is a mare. It is a mare. <clears throat> ती घोडी आहे. Number fifth, She is a fair. She is a fair. She is a fair. ती गोरी आहे. Number six, She is a late. He is a late. <clears throat> He is a late. त्याला उशीर आहे. त्याला उशीर आहे. उशीर आहे. Number seven, You are a henpecked. You are a henpecked.
तू बायकोचा गुलाम आहेस. गुलाम आहेस. Number eight. You are duffer. You are duffer. Duffer. तुम्ही बेवकूफ आहात. तुम्ही बेवकूफ आहात. Nine. Boy is an advocate. Boy is an advocate. Boy is an advocate. मुलगा वकील आहे. मुलगा वकील आहे. Number ten. Boy are innocent. Boys are boys are innocent. मुले निष्पाप आहेत. मुले निष्पाप आहेत. तर ही जी वाक्य आहेत, तर याची आपल्याला चांगली प्रॅक्टिस करायची आहे. I am son in law's house. मी सासूरवाडीत आहे. They are fat. ते लठ्ठ आहेत. You are scholar. तू हुशार आहेस. It is a mare. ती घोडी आहे. She is a fair. ती गोरी आहे. He is a late. त्याला उशीर आहे. You are a handy henpecked. तू बायकोचा गुलाम आहेस. You are duffer. तू बेवकूफ आहेस. Boy is an advocate. मुलगा वकील आहे. Boys are innocent. मुले निष्पाप आहेत. तर तुम्ही सर्वांनी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा आणि लाईक लाईक आणि सबस्क्राईब करण्यासाठी कोणत्याही प्रकारचे तुम्हाला पैसे द्यावे लागत नाहीत. त्यामुळं तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंटसुद्धा लिहा. Thanks for watching.